इकडे Rajesh Kshirsagar यांनी कोल्हापूरच्या राजघराण्यावरती टीका केलेली आहे. शाहू महाराजांनी राजकारणामध्ये पडायला नको होतं, आता आरोप प्रत्यारोप होणारच असं Rajesh Kshirsagar यांनी म्हटलंय. शाहू महाराजांचा राजकीय बळी देण्याचं काम काँग्रेसनं केल्याची टीका क्षीरसागर यांनी केली.
महाराज किंवा आपलं जे आदराचं स्थान होतं त्यांनी राजकारणात पडू नये यासाठीच दोघांचा पराभव झाला ना. त्यांनी ती गादी सांभाळायची होती. गादीची जी व्हॅल्यू आहे ती आमदार आणि खासदारांची नाही आहे. काही स्वतः या तथाकथित या संपूर्ण जिल्ह्याचा मसिहा म्हणून वावरणारी काँग्रेसची मंडळी आहेत, त्यांनी आता लक्षात आलं होतं त्यांना की आता मला बाबा लोकसभेला सामोरं जावं लागणार आहे, मग बळीचा बकरा कोणाला द्यायचा, तर महाराजांना द्यायचा. अशा पद्धतीनं या लोकांनी त्यांच्या गळ्यात उमेदवाराची माळ घातली. आणि मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे की कोल्हापुरातली जनता सुज्ञ आहे, मतदार सुज्ञ आहेत, अपमान गादीचा होणार आहे आणि त्यामुळं ज्यांनी या गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मतदार स्वस्थ बसणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.